शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. पद्मश्री ताराबाई मोडक यांच्या दादर येथील शिशुविहार शाळेत दहावी परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी स्वसंमोहन शिबिर संपन्न. दहावी परीक्षेचा ताणतणाव व भीती यामुळे प्रचंड मानसिक दबाव पालक व विद्यार्थ्यांवर आहे. स्वसंमोहनाच्या माध्यमातून ही परीक्षा उत्साहाने, आनंदाने व आपल्या पूर्ण क्षमतेने देण्यासाठी संमोहन तज्ज्ञ विकास मनोहर नाईक यांनी प्रात्यक्षिकासह अप्रतिम मार्गदर्शन उपस्थित विद्यार्थ्यांना केले. या कार्यशाळेच्या विद्यार्थ्यांनी आपला तणाव दूर झाल्याचे, उत्साह व आत्मविश्वास वाढल्याची अनुभूती येत आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. याप्रसंगी संस्थेचे हडकर सर, महाजन सर व मुख्याध्यापक सावंत व सुचेता मॅडम, मुद्दे सर, रेडकर मॅडम उपस्थित होत्या. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.